नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं स्मार्ट GK marathi या यूट्यूब चॅनलवर. पहिला प्रश्न, भारतात पाकिस्तान नावाचं गाव कोणत्या राज्यात आहे? पर्याय आहेत A Rajasthan, B Bihar, C Gujarat, D Uttar Pradesh. योग्य उत्तर आहे पर्याय बी बिहार. दुसरा प्रश्न, जगातील सर्वात लांब नखं असलेली व्यक्ती कोण आहे? पर्याय आहेत Lee Redmond, B Shridhar Chillal, C John Smith, D Anna Mary. योग्य उत्तर आहे पर्याय बी श्रीधर चिल्लाल. तिसरा प्रश्न, रक्त किती वेळात शरीरात पूर्णपणे फिरते? पर्याय आहेत ए 1 तास, बी 1 मिनिट, सी 10 मिनिट, डी 5 मिनिट. योग्य उत्तर आहे पर्याय बी 1 मिनिट. मित्रांनो, अशाच GK व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चौथा प्रश्न, चीन कोणत्या खंडात आहे? पर्याय आहेत A Africa, B Europe, C Asia, D दक्षिण अमेरिका. योग्य उत्तर आहे पर्याय सी आशिया. पाचवा प्रश्न, जपानची अधिकृत मुद्रा कोणती आहे? पर्याय आहेत A dollar, B yen, C yuan, D रुपया. योग्य उत्तर आहे पर्याय बी येन. सहावा प्रश्न, भारतातील सर्वात मोठं शेंगदाणा उत्पादन करणारं राज्य कोणतं? पर्याय आहेत A Maharashtra, B Uttar Pradesh, C Gujarat, D Madhya Pradesh. योग्य उत्तर आहे पर्याय सी गुजरात. सातवा प्रश्न, रक्तात प्लेटलेट्स कमी झाल्यास काय होते? पर्याय आहेत ए रक्तदाब वाढतो, बी रक्त गुठळत नाही, सी ताप येतो, डी हिमोग्लोबिन वाढते. योग्य उत्तर आहे पर्याय बी रक्त गुठळत नाही. मित्रांनो, अशाच GK व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आठवा प्रश्न, कोणता रंग धोक्याचे आणि इशाऱ्याचे प्रतीक आहे? पर्याय आहेत ए निळा रंग, बी लाल रंग, सी हिरवा रंग, डी जांभळा रंग.
योग्य उत्तर आहे पर्याय बी लाल रंग. नववा प्रश्न, भारतातील सर्वात लांब धरण कोणते आहे? पर्याय आहेत ए भाक्रा नांगल धरण, बी हिराकुंड धरण, सी सरदार सरोवर धरण, डी टिहरी धरण. योग्य उत्तर आहे पर्याय बी हिराकुंड धरण. शेवटचा म्हणजे 10वा प्रश्न तुमच्यासाठी, भांगडा हे कोणत्या राज्यातील लोकप्रिय लोकनृत्य आहे? पर्याय आहेत A Gujarat, B Maharashtra, C Punjab, D Rajasthan. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.